आणि आता बुलेटिनमध्ये पाहूयात वारीच्या बातम्या. आषाढी एकादशीच्या निमित्तानं pandharpurमध्ये लाखो भाविक दाखल झालेत. चंद्रभागेच्या पवित्र स्नानासाठी नदीच्या तीरावर भाविकांची मांदियाळी पाहायला मिळते. गर्दीनं परिसर फुलून गेलाय. नदीच्या दोन्ही तीरावर स्नानासाठी भाविकांची अक्षरशः झुंबड उडाली दिसतीये. उद्या आषाढी एकादशीचा मुख्य सोहळा साजरा होत असताना आज दशमीच्या दिवशी भाविकांनी मोठी गर्दी केली आहे. चंद्रभागेच्या तीरी विठू नामाचा जयघोष सुरू आहे. चंद्रभागेच्या या तीरावरून आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी सागर आव्हाड यांनी.
चंद्रभागेच्या तीरी मी आता आहे आणि लाखो वारकरी चंद्रभागेमध्ये आता स्नानासाठी आलेले आहेत. आज सर्व संतांच्या पालख्या pandharpurमध्ये आलेल्या आहेत आणि या पालख्या आल्यानंतर प्रत्येक वारकऱ्याला विठुरायाच्या दर्शनाची आस लागते आणि पहिलं चंद्रभागेमध्ये जाऊन स्नान करून हे सर्व वारकरी दर्शनासाठी जातात. विठुरायाचं दर्शन झालं नाही तर नामदेव पायरीचे दर्शन घेऊन आपल्या गावाकडे निघतात आणि बऱ्यापैकी वारकरी आता चंद्रभागेमध्ये स्नान करण्यासाठी आलेले पाहायला मिळतात. चंद्रभागेपासून तर विठुरायाच्या मंदिराकडे जाणाऱ्या रस्त्यावरती मी तुम्हाला दाखवू शकतो की वारकऱ्यांची मोठी गर्दी आत्ताच pandharpurात झालेली पाहायला मिळतीये. मंदिरावरती फुलांची आकर्षक अशी सजावट जी आहे ती करण्यात आलेली आहे. आषाढी कार्तिकी भक्तजन येती असाही उल्लेख या मंदिराच्या रंगरंगोटीवरती आपल्याला करण्यात आलेला आहे आणि फुलांनी ही सगळी सजावट जी आहे ती करण्यात आलेली आहे. त्यामुळं अवघी दुमदुमली पंढरी हे चित्र आता pandharpurात पाहायला मिळत आहे. कॅमेरामॅन आदर्श कटकेसह सागर आव्हाड, saam TV, Pandharpur.
सावळ्या विठुरायाच्या भेटीसाठी वारकरी आणि भाविक पंढरीत दाखल होत आहेत. यासाठी vitthal-rukmini मंदिर समितीनं आषाढी एकादशीच्या पूजेची जय्यत तयारी केली आहे. यावर्षी मोठी गर्दी आहे, त्यामुळे जास्तीत जास्त वारकऱ्यांना दर्शन मिळावं यासाठी आम्ही प्रयत्न करू असं मंदिर समितीचे सहअध्यक्ष गहिनीनाथ औसेकर महाराजांनी म्हटलंय. त्यांच्याशी संवाद साधला आहे आमचे प्रतिनिधी सागर आव्हाड यांनी.
vitthal-rukmini समितीचे अध्यक्ष गहिनीनाथ औसेकर महाराज आपल्याबरोबर आहेत. आपण बातचीत करणार आहोत. महाराज, काय नियोजन करण्यात आले आणि कशा पद्धतीने पूजा किती वाजता सुरू होईल, काय नियोजन आहे?
या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय श्री एकनाथजी शिंदे साहेब सहपरिवार सहकुटुंब श्री विठ्ठलाची व माता रुक्मिणीची आषाढी एकादशीच्या निमित्ताने संपूर्ण महाराष्ट्राच्या जनतेच्या प्रतिनिधित्वाने येऊन पूजा करणार आहेत. प्रथमतः आल्यानंतर बरोबर रात्री 2:20 येतील. आल्यानंतर 4 खांबात त्यांचा संकल्प होईल. महाराष्ट्राचे जनता सदैव सुखी राहो, त्यांच्यावर कसल्याच प्रकाराचे संकट येऊ नये. श्री विठ्ठलाची व माता रुक्मिणीची कृपा असावी. आज सकाळचं दर्शन, मुखदर्शन तर महापूजेच्या वेळेसही चालूच राहणार आहे व चरणदर्शन महापूजा झाली की चरणदर्शन चालू होणार आहे.
नक्की महापूजेनंतर चरणदर्शन सुरू होईल आणि मोठं नियोजन जे आहे ते मंदिर समितीने केलं. कॅमेरामॅन आदर्श
गेल्या कित्येक वर्षांपासून अनेक वारकरी पंढरीची वारी करतात. मात्र यंदाची वारी वारकऱ्यांसाठी विशेष आहे, कारण विठ्ठल मंदिराचं पुरातन रूप भाविकांना पाहता येणार आहे. मंदिराच्या जतन आणि संवर्धनाचं कार्य पूर्ण झालंय, त्यामुळे 700 वर्षांपूर्वीचं मंदिर आणि लाडक्या विठुरायाच्या दर्शनासाठी भाविकांची अलोट गर्दी झाल्याचं पाहायला मिळतंय. विठ्ठल मंदिराच्या याच सगळ्या आवारातून आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी भारत नागणे यांनी. तर आपण हे सगळं दृश्य बघतोय की विठ्ठल मंदिराचं मूळ स्वरूप जे आहे ते आता भाविकांना पाहता येणार आहे. जवळपास 700 वर्षांपूर्वी विठ्ठल मंदिर कसं दिसत होतं हेच यातून दिसून येत आहे आणि त्यामुळेच हे मूळ रूप, पुरातन रूप जे आहे मंदिराचं ते पाहण्यासाठी आणि लाडक्या विठुरायाच्या दर्शनासाठी भाविकांनी गर्दी केली आहे.
पंढरपूरमध्ये
आषाढी एकादशीसाठी विठ्ठल आणि रुक्मिणीला मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या कुटुंबियांनी खास पोशाख जो आहे तो आज अर्पण केलाय. विठुरायाला अंगरखा, शेला आणि रुक्मिणी मातेसाठी हिरव्या रंगाची पैठणी असा देवाचा खास पोशाख खासदार श्रीकांत शिंदेंच्या पत्नी वृषाली शिंदे यांनी मंदिर समितीचे सहअध्यक्ष गहिनीनाथ महाराज औसेकर यांच्याकडे सुपूर्द केला.
अतिशय सुंदर असे
गेल्या 3 वर्षांपासून आषाढीला शिंदेंकडून विठुरायाला खास पोशाख भेट दिला जातो.
हा पूर्ण हातमागाने केलेला असा अंगारखा आहे. आई रुक्मिणीसाठी खास.
आषाढी वारी निमित्त मुंबईहून पंढरपूरला जाणाऱ्या भाविकांना घेऊन आज छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसवरून नमो एक्सप्रेस रवाना झाली. या नमो एक्सप्रेसला उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी झेंडा दाखवला. या एक्सप्रेसमधून वारकरी आणि भाविकांना मुंबई ते pandharpur आणि pandharpur ते मुंबई असा मोफत प्रवास करता येणार आहे. मंत्री मंगल प्रभात लोढा यांनी या उपक्रमाचं नियोजन केलंय. मुखात हरिनाम, टाळ मृदुंगाचा गजर, भगव्या पताका, डोईवर तुळस आणि डोळ्यात दर्शनाची आस असे लाखो वारकरी मजल दरमजल करत पंढरपूरमध्ये दाखल झाले. पण आषाढीला भक्तांची मांदियाळी असते, त्यामुळे प्रत्येकाला दर्शन मिळणं थोडं कठीण होतं. काही जण कळसाचं दर्शन घेऊनच माघारी फिरतात. अशांसाठी मंदिर समितीनं विठ्ठल रुक्मिणीचा सेल्फी पॉइंट बनवलेला आहे. कसा आहे हा सेल्फी पॉइंट सांगतायत आमचे प्रतिनिधी सागर आव्हाड, पाहूयात.
पंढरपूरमध्ये लाखोच्या संख्येने वारकरी विठुरायाचं दर्शन घेण्यासाठी दाखल झालेले आहेत. मात्र ज्या भक्तांना विठुरायाचं दर्शन घेता येत नाही त्यांच्यासाठी सेल्फी पॉईंट जो आहे तो तयार करण्यात आलेला आहे आणि त्याची जय्यत तयारी जी आहे ती या ठिकाणी लक्ष्मी फ्लावर अँड डेकोरेशनचे कामगार जे आहेत ते करताना आपल्याला पाहायला मिळतात. विठ्ठल रुक्मिणीचे असे दोन पुतळे जे आहेत ते या ठिकाणी तयार करण्यात आलेले आहेत. आकर्षक अशी फुलांची सजावट जी आहे तीही करण्यात आलेली आहे आणि <coughs> ही सर्व तयारी जी आहे ही सध्या vitthal-rukmini मंदिरामध्ये सुरू आहे. त्यामुळे आकर्षक फुलांची सजावट मंदिरामध्ये करण्यात येते आणि त्याची तयारी या सर्व कारागिरांकडून सध्या सुरू असल्याचं आपल्याला मंदिरातलं हे चित्र पाहायला मिळते. कॅमेरामॅन आदर्श खटकेसह सागरावर, saam TV, Pandharpur.